मराठा समाज तुमचा करेक्ट कार्यक्रम करेल, Manoj Jarange पाटील यांचा शिंदे फडणवीसांना इशारा. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. मराठा आरक्षणासाठी शांततेने आंदोलन करणाऱ्या माता भगिनींची डोकी फोडणाऱ्या राज्य सरकारचे डोके ठिकाणावर आणायचे आहे. त्यासाठी आता सरकारची कोंडी करण्यासाठी प्रत्येक गावातील 2 मराठा युवकांनी उमेदवारी अर्ज दाखल करावेत. प्रत्येक लोकसभा मतदारसंघात साधारणपणे 1000 उमेदवार उभे करा, तसंच सरकार आरक्षणाबाबत ताळ्यावर येईल, असा हल्लाबोल Manoj Jarange पाटील यांनी केला. याच दरम्यान मुख्यमंत्री शिंदे यांनी मराठा समाजाबाबत मर्यादा सोडली आहे, पण मराठा समाज तुमचा करेक्ट कार्यक्रम करेल, असा इशारा Manoj Jarange यांनी शिंदे फडणवीसांना दिला. Manoj Jarange हे आज सोलापूर दौऱ्यावर होते. वैराग, मोहोळ, शेटफळसह अनेक ठिकाणी त्यांचा संवाद कार्यक्रम झाला. यावेळी बोलताना जरांगे यांनी मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर चौफेर टीका केली. उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यावरही जरांगे यांनी हल्लाबोल केला. ते आमची SIT चौकशी करणार आहेत, पण त्यांच्या आजूबाजूला असणाऱ्या भ्रष्टाचाऱ्यांकडे त्यांनी लक्ष द्यावे. माझ्याकडे 13 पत्रे व कागद सोडून काहीच सापडणार नाही. मी चौकशीला तयार असून मागच्या दाराने पळून जाणारी अवलाद नाही, असा टोला लगावत आचारसंहिता लागण्यापूर्वी आरक्षण द्या, अन्यथा मराठा तुमचा सुपडा साफ करतील, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला. आता तुम्हाला सुट्टी नाही. फडणवीसांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये महिलांच्या आडून हल्ला करण्याचा डाव केला आहे. त्यांचे कार्यकर्ते माझ्यावर हल्ला घडवून आणण्याच्या तयारीत आहेत. मी आता बाहेर पडलो आहे. मलाही पाहायचे आहे कोणता भाजपचा कार्यकर्ता येतो हल्ला करायला. 10% आरक्षण स्वीकारण्यासाठी इतक्या खालच्या दर्जाला जाणे गृहमंत्र्याला शोभत नाही. तुम्हाला आता सुट्टी नाही. तुम्ही चुकीच्या माणसाच्या नादी लागला आहात, असा इशारा Manoj Jarange यांनी दिला. वेळ गेलेली नाही, आता तरी वचन पाळा. जरांगे पाटील म्हणाले, सगळे सोयरे अधिनियमाचे अध्यादेशामध्ये रूपांतर करण्याची मागणी आम्ही राज्य सरकारकडे केली आहे. आम्हाला याचे राजकारण करायचे नाही. फक्त सगळे सोयरे अधिनियमाचे अध्यादेशामध्ये रूपांतर करून मराठ्यांना OBCमधून 50%च्या आत आरक्षण द्यावे. अजूनही वेळ गेलेली नाही. दिलेल्या वचनाचे आता तरी पालन करा, असे जरांगे म्हणाले. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.